केंद्रीय हवाई मंत्री मुरलीधरांना मोहळ जेजुरीमध्ये भारतीय जनता पार्टी जेजुरी शहराच्या वतीनं भव्य सत्कार मोहळ यांनी या दौऱ्यामध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या घरी कार्यालयात भेटी दिल्या निरायत भाजप कार्यकर्ते संजय निगडे यांच्या घरी तर माळेगाव इथं रंजन तावरे यांच्या कार्यालयात त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला त्यानंतर जेजुरी इथं भाजपचे शहराध्यक्ष सचिन पेशवे यांच्या घरी भोजन केले यावेळी भाजप ताल जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखरजी वडणे भाजपमध्ये नुकतेच प्रवेश केलेले पुरंदरचे ग्राम काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप मोहळ यांच्या दौऱ्यात सहभागी होते जगताप यांच्या सासवड येथील घरी मोहळ यांनी भेट दिली यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष साकेत जगताप माजी आमदार अशोक टेकवडे तसेच जालिंदर कामटे रंजन तावरे खंडोबा देवस्थानचे मुख्य विश्वस्ता मंगेश घोणे विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे ॲडव्होकेट विश्वास पानसे गिरीश जगताप भाजप शहर अध्यक्ष सचिन पेशवे अलकाताई शिंदे मंगलताई पवार निकिता धुमाळ उर्मिला खुंटे शिवाजी बारसुडे दशरथ उबाळे सरचिटणीस विक्रम माळवतकर रवींद्र खोसे तसेच बहुसंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी उपस्थित होते डी एस पी न्यूज लाईव्ह पुरांतर प्रतिनिधी विक्रम माळवतकर होता आणि देशभरात या कार्यक्रमासाठी वेगवेगळे आम्ही सगळे मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी आज उपस्थित होतो किंवा आम्हाला तो कार्यक्रम दिला होता बारामतीला केला तो, के -के तो कार्यक्रम होता तो कार्यक्रम सरकारी कार्यक्रम करून मग मत बारामती आणि पुरवण ह्या दोन्ही दो विधानसभा मतदारसंघामध्ये पक्ष म्हणून शेवटी माझा मूळ तर मी भारतीय जनता पार्टी हा पक्ष कार्यकर्ता पाहिजे त्यामुळे एक स्वाभाविकपणे दोन्ही विधानसभामध्ये प्रवास आहे कार्यकर्त्यांच्या भेटी असतील संघटनात्मक काही आमच्या एकमेकांना भेटणं असेल बैठकाचं स्वरूप असेल असा सगळा आजचा प्रवास होता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने निश्चितपणे बारामती असेल पुरंदर असेल या दोन्ही विधानसभामध्ये निश्चितपणे चांगली कामगिरी पुढच्या काळात संघटन म्हणून कारण आमची संघटना ही बारा महिने काम करण्याची संघटना आहे आम्हाला निवडणुकीला गरज लागत नाही काम नवीन करायचं त्यामुळे बारा महिने काम करणारी संघटना म्हणून आमची बूथ लेवलपासनं ते अगदी लोकप्रतिनिधी अशी एक मोठी संघटनात्मक रचना आहे आमची त्याच्यामध्ये आम्ही काम करतो एकूणच जातात मग या सगळ्याचा संघटनात्मक थोडा प्रवासही झाला पण आज सगळ्या कार्यकर्त्यांच्या आमच्या सगळ्या नेत्यांच्या भेटी होत आहेत आग आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हाच एक विषय असतो सहकार आणि विमान उड्डाण खाता आपल्याकडे दोन्ही महत्वाचे खाते पुरंदरमध्ये सहकाराचंही चांगलं जाणं आहे आणि पुरंदर विमानतळाचाही प्रश्न ज्वलंत आहे याविषयी आपण काय सांगू सहकारामध्ये खर तर देशभरामध्ये जितक्या सहकारी सोसायटी आहेत सहकारी संस्था आहेत त्यातल्या एकट्या महाराष्ट्रात जवळजवळ तीस टक्के सोसायटी आहेत त्याच्या संस्था आहेत त्यामुळे महाराष्ट्र हे सहकार्याचे खऱ्या अर्थानं पंढरी आहे आणि त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्र आता अधिक एक महत्त्वाचं केंद्र महाराष्ट्रातलं महत्त्वाचं केंद्र पश्चिम महाराष्ट्र हे आहे स्वाभाविकपणे साखर कारखाने असतील आमच्या वेगवेगळ्या गावातल्या विविध कार्यगरी सेवा सोसायटी असतील सुदगिरणी असतील तर सगळ्या याच्यामध्ये मोठ्या जिल्हा सहकारी बँक असेल पतसंस्था असतील मल्टीस्टेट असते बँका आणि संस्था याच्यामध्ये मला असं वाटतं की खूप मोठं काम मोठं विस्तार तशी महाराष्ट्रात आहे स्वाभाविकपणे माझी जबाबदारी की मी जिथून प्रतिनिधित्व करतो त्या पुणे जिल्ह्यात अशी की माझ्या या सगळ्या सुद्धा संस्थांना काही ना काही मदत होणं त्यांच्या पाठीशी आणि त्यांच्या अडी अडचणी कायदे त्या समजून घेणं सहकाराच्या माध्यमातून अधिक ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम कशी करते यासाठी म्हणून महाराष्ट्रात अधिक कसं लक्ष देता येईल हा एक विचार आहे विमानतळ म्हटलं तर मी पुण्यातनं मी तुम्ही मी म्हणता तसं प्रतिनिधित्व करतो पुणे विमानतळाचं एक्सपॅन्शन होतं आहे नव्यानं पुण्याचं टर्मिनल सुरू झालं जुनं टर्मिनलचं एक्सपेंशन आत्ता रिन्युअल चालू आहे नव्यानं ते धावपट्टीचा विस्तार होतो आहे नवी मुंबई विमानतळ सुरू होतं आहे लवकरच एक महिन्या दीड महिन्यात कोलंदरच्या विषयात निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आता काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काही प्रक्रिया शासकीय स्तरावरती सुरू आहे प्रत्येक गावाला काहीतरी एक उपविभागीय अधिकारी स्तर दर्जाचा अधिकारीची नेमणूक भूसंपादनासाठी केलेली आहे पुढच्या काळात एकच आहे की मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं राज्य सरकारने ही भूमिका घेतली आहे की विमानतळ जरी करत असलं तरीसुद्धा गावकऱ्यांना स्थानिक शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल कोणावरती अन्याय होणार नाही भूमिपुत्राला न्याय दिला जाईल हीच भूमिका राज्य सरकारने घेतली आहे शेवटी विमानतळ देशात कुठेही करायचं असलं तरी पहिली जागा ही राज्य सरकारने द्यावी लागते आणि मग विमानतळ कसं करायचं पुढे काय करायचं याच्यावरती भूमिका ठरते पण आज राज्य सरकार म्हणून मला असं वाटतं जी काय माझी माहिती आहे त्याच्यामध्ये एवढं नक्की की देवेंद्रजींनी अनेक वेळा स्पष्ट केलं की कुठल्याही प्रकल्प पुढे पुरंदर पुरंदरमध्ये मोठमोठे कुस्तीगीर झालेली आहे कुस्ती क्षेत्रात राजकारणाचा प्रादुर्भाव वाढत चाललेला आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्र केसरीच्या निवड प्रक्रियेवर होते आपलं काय नाही शेवटी कुठल्याही खेळामध्ये राजकारण असूच नाही मुळात जे संघटना चालवतात क्रीडा संघटना चालवतात मुळात त्याला त्या क्षेत्रातलं किती ज्ञान आहे हे पहिलं तपासून बघितलं पाहिजे आता मी कुस्तीत अनेक वर्ष सराव केला मी कुस्ती खेळलो आहे स्वाभाविकपणे मी कुस्तीचं बोललं पाहिजे मी उद्या काहीतरी जाऊन क्रिकेटचं बोलणं मी उद्या कुठं ते व्हॉलीबॉलचं बोलणं मला ते योग्य नाही पण म्हणून मी जेव्हा मला असं वाटतं की मला ज्या खेळाचं मला कळतं त्या खेळाचं जर मला भविष्यात मला माझ्या महाराष्ट्रातनं चांगले खेळाडू घडवायचे असतील तर मला त्या संघटनेत किंवा त्या त्या खेळामध्ये मी काम केलं पाहिजे मला असं वाटतं दुर्दैवानं ते घडत नाही आहे जिथे काही संबंध नाही जिथे काही आपण कधीच काम केलं नाही अशा ठिकाणी जेव्हा राजकारण सुरू होतं उदाहरणार्थ तुम्ही कुस्तीच नाही तर हे खरं तर ही परिस्थिती आज आहे नाही म्हटलं तर कुस्तीसारख्या खेळातसुद्धा आज राजकारण आलं पण पुढच्या काळात कुस्ती ही खरं तर महाराष्ट्राची एक ओळख आहे आणि या देशाला सुद्धा एक प्रतिनिधित्व करण्याची संधी महाराष्ट्रातल्या अनेक मोठ्या कुस्तीकरण आणि अनेक अर्जुन पुरस्कार विजेते अनेक छत्रपती पुरस्कार विजेते अनेक महाराष्ट्र केसरी हिंद केसे या महाराष्ट्रात आज या किंवा या महाराष्ट्रानं दिले अशी ही मोठी परंपरा असलेल्या कुस्तीला मात्र राजकारणाचं कुठंतरी आज आपण पाहतोय वेगळं वळण लागले पण ते निश्चितच चांगलं नाही पण पुढच्या काळात मला असं वाटतं की सगळ्यांनी म्हणून विचार करून एक कुस्तीला चांगले दिवस आणण्यासाठी निश्चितपणे राजकारण हे संपवलं पाहिजे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा